14 वर्षाचा प्रदीर्घ कालावधी लोटला तरी पूर्वीच्या दौलत आणि सध्याच्या अथर्व कारखान्याकडून शेतकऱ्यांची आणि कामगारांची देणी मिळालेली नाहीत. सन 2010-11मध्ये दौलतला ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांची 50% FRP अजूनही मिळालेली नाही. ही रक्कम देण्याची जबाबदारी अथर्व कंपनीनं घेतली आहे. 5 गळीत हंगाम पार पडले तरी शेतकऱ्यांना त्यांची FRP मिळालेली नाही. शिवाय करारानुसार कामगारांची सुद्धा देणी मिळालेली नाहीत. शेतकऱ्यांची आणि कामगारांची देणी मिळाली पाहिजेत असं मत ॲडव्होकेट NS Patil यांनी चंदगडमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
चंदगड तालुक्यातील दौलत अथर्व कारखान्याच्या कामकाजात ॲडव्होकेट NS Patil आणि ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई अडथळा आणत असल्याचा दावा मानसिंग खोराटे यांनी केला होता. त्यानंतर चंदगडमध्ये ॲडव्होकेट NS Patil यांनी पत्रकार परिषद घेतली. ऊसाची FRP देण्याबाबतची सुनावणी Kolhapur आतील प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयात सुरू असताना त्या ठिकाणी गुंड आणून दहशत निर्माण केली. कर्नाटकातून येणाऱ्या ऊसाला थ्रू पास द्यायचा, मात्र चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांचा ऊस 48 तासापर्यंत थांबवून ठेवायचा असले प्रकार यापुढे शेतकरी सहन करणार नाहीत. शेतकरी आणि कामगारांची देणी देण्यात टाळाटाळ करणाऱ्यांनी बिनबुडाचे आणि खोटे आरोप करू नयेत. शेतकरी आर्थिक अडचणीत असताना कारखान्याकडून प्रलंबित असलेली देणी मिळाली पाहिजेत अशी मागणी NS Patil यांनी केली आहे.